बालाजी देडगाव येथे आधुनिक बैलपोळा साजरा. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे वेशीजवळ दरवर्षीप्रमाणे पोळा साजरा केला जातो. याही वर्षी शेतकऱ्याने मोठ्या उत्साहात पोळा साजरा केला. वेशीजवळ पारंपरिक पद्धतीने तोरण बांधत ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी तोरण तोडत बैलाला वेशीतून काढत पोळा फोडण्यात आला. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 12 महिने सर्जा राजाची जोड शेतकऱ्यांबरोबर काम करत असते, तर वर्षातील एक दिवस त्या राजाची मनोभावे पूजा करत त्यांना गोडधोड नैवेद्य देत त्यांना विविध रंगांनी सजवले होते. काही शेतकऱ्यांनी बैलावर झुली, बैलांच्या शिंगांना मोरपंखी पिसारे असा अनेक थाटमाट करून गावामध्ये जंगी मिरवणूक काढली होती. त्याच पद्धतीने देडगावातही शेतकऱ्यांनी आपापल्या सर्जा राजासमोर विविध प्रकारची वाद्ये वाजवत मोठमोठ्या मिरवणुका काढल्या. यावेळी आधुनिक पद्धतीतील डीजे मिरवणूक गौतमी पाटील सारख्या महिला नृत्य करण्यासाठी आणल्या गेल्या होत्या. तर काही बैलांसमोर ढोल ताशाच्या सवाद्य मिरवणुकीपुढे तृतीयपंथींचं जबरदस्त नृत्य पार पडलं. तर काही गावातील ग्रामस्थांनाही पोळ्याचा मनसोक्त आनंद घेता आला. यावेळी गावातील सर्व शेतकरी यांनी पोळा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक पद्धतीने म्हटले तर फक्त धनगर समाजाच्या वतीने गजनृत्य, गजढोल या ताफ्यांचा खेळ पाहण्यासारखा होता. खरं पाहिलं तर शांत पद्धतीने शिस्तप्रिय हाच खेळ परिसरामध्ये आकर्षक ठरला आहे. ग्रामीण भागातही आता पारंपरिक पोळा होण्याऐवजी आधुनिक पद्धतीने पोळा सण साजरा होत आहे. तर पारंपरिक प्रथा बुडत नवीन प्रथेचे लोक अवलोकन करीत आहेत. परंतु जुन्या पिढीच्या लोकांमधील प्रेम आता सध्या नव्या पिढीमध्ये दिसून येत नाही, ही खरी शोकांतिका आहे, अशा सोहळ्यातून दिसून येत असते, असे जुन्या जाणकारांचे म्हणणे आहे. आम्ही नेवासकरसाठी तालुका प्रतिनिधी युनुस पठाण.